नमस्कार फ्रेंड्स. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या पत्नी देवी सरस्वती, देवी लक्ष्मी आणि देवी सती यांच्या हट्टावरून तिन्ही देव माता अनुसुयेच्या पतिव्रता धर्माची परीक्षा घेण्यासाठी साधू वेशात आले. तिन्ही साधूंनी माता अनुसुयेला निर्वस्त्र होऊन भिक्षा देण्यास सांगितले. सती अनुसुयेनं तिन्ही ऋषींना आपल्या तपश्चर्येच्या बळावर सहा महिन्यांचं बाळ बनवलं आणि त्यानंतर त्यांना दूध पाजून आपल्या जवळ ठेवलं. जेव्हा तिन्ही देव देवींकडे खूप वेळ पोहोचले नाही, तेव्हा तिन्ही देवी माता अनुसुयेकडे आल्या आणि तिन्ही देवींनी त्यांचं रूप पुन्हा परत द्यावं अशी प्रार्थना केली. माता अनुसुयेनं ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही रूपं तिन्ही मुलांना परत केली. तिन्ही देवांनी माता अनुसुयेवर प्रसन्न होऊन त्यांच्या घरात पुत्र रूपात जन्म घेण्याचं वरदान दिलं. त्यानंतर माता अनुसुयेच्या गर्भातून ब्रह्मदेवाच्या अंशातून चंद्र, महादेवाच्या अंशातून दुर्वासा आणि श्रीहरी विष्णू यांच्या अंशातून श्री दत्तात्रेय यांचा जन्म झाला. गुरुदेव दत्त.